गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आपला डेली रुटीन चालू झालेला आहे. हा पण फरक एवढा आहे की आता थंडी आहे, तर थंडीमध्ये आपल्याला मुलांच्या टिफिन बनवण्यासाठी इतकं विचार करायला नाही लागणार. तसंच मी इथं बनवते हे पालक आणि थोडी माझ्याजवळ कांद्याची पात, कोथिंबीर असं होतं म्हणून मी मिक्स क त्यांना कापून घेतलं व्यवस्थितपणे, बारीक बारीक चॉप करून घेतलं आणि मी मुलांना बनवणार आहे पालकचा पराठा. काल मी बनवला होता खोबऱ्याचा आणि शेंगदाण्याचा कूटचा मिक्स पराठा. मी मुलांना पराठाच देणं हे करते, अशाने ते टेस्टी पराठा आहे म्हणून खाऊन घेणार नसती, भाजी नाही खात मुलं. आणि मी पीठ घेतलं, त्याच्यामध्ये काळी तीळ आणि ओवा, ओवा मेन आहे, तो ओवा टाकायच्याच, बाकी तुम्हाला टाकायचं नाही टाकायचं ते तुमची मर्जी. आणि होतं मसाल्यामध्ये हळद, नमक, तिखट, जिरं ते टाकून घेतलं मीने आणि व्यवस्थितपणे ते पालक जे चॉप करून ठेवलं होतं ते पण टाकून घेतलं. त्यांना दोन तीन वेळेस धुतलं मीने पालक आणि त्यांना. आणि मी तांब्यामध्ये पाणी घेतलं आणि आता मी कणिक व्यवस्थितपणे भिजून घेणार आहे. मी थोडंसं घी टाकलं मोहन देण्यासाठी म्हणून. आणि आता मी पा कणिक व्यवस्थितपणे मळून घेणार आहे. माझ्या मुलांना पालक पराठे, मेथीचे पराठे खूप आवडतात आणि मी आता थंडीमध्ये रेग्युलरली हेच पराठे देणार आहे मुलांना. आणि इथं बघू शकता कणिक व्यवस्थितपणे मस्त असं नरम भिजत घालून घेतलं मीने आणि अशा वड्या करून करून मी ठेवून देणार मुलांना. दोन दोन पराठे मुलं माझे नेहमी घेऊन जातात. बाकी अशी पालकची भाजी, मेथी असं टिफिनमध्ये नाही खात मुलं माझे, रिटर्न आणतात, म्हणून मी अशा प्रकारे पराठे करून देते जेणेकरून त्यांना त्यांच्या शरीरामध्ये प्रोटीन आणि ते भेटणार म्हणून आणि व्यवस्थितपणे खाऊ शकता. आणि स्कूलमध्ये फक्त पंधरा मिनटाचाच ब्रेक राहतो टिफिन फिनिश करण्यासाठी. तर हे कसं राहतं ना की रोल करून दिला की मुलं पटकन फिनिश करतात आणि डब्बा पण फिनिश होतो आणि पोट पण भरून जातं आणि जेणेकरून मुलांना प्रोटीन पण भेटतं. ते मी अशाच प्रकारे टिफिन देते मुलांना, काही ना काही वेगवेगळ्या भाजीपाला टाकून पराठे बनवते. तुम्हाला हे रेसिपी आवडली असणार तर तुम्ही पण ट्राय करू शकतात घरी. खूप सिम्पल आहे, का जास्त काही टाईम लागला नाही. हां, पालक आणि ते तुम्ही तुम्ही रात्री चॉप करून ठेवू शकता, पण काय ना रात्री माझ्या घरी पाहुणे आले होते, दीदी आणि जिजू, म्हणून मला खूप टाईम झाला होता, तर मी ते काही केलं नाही. पण मी सकाळी तरी पण सहा वाजता उठले आणि पटकन सात वाजेशी मुलांचा टिफिन रेडी होऊन गेला. माझे मुलं रेडी होत आहे स्कूलसाठी, ते स्वतःहून रेडी होऊन जातात, मला त्याचा काही प्रॉब्लेम नाही होत. आणि हां, आज ओमचे पप्पा नाही उठले मला मदत करण्यासाठी, म्हणून उर्वी तिचे पाण्याची बॉटल भरते. उर्वी ओम असे मला मदत करत राहता काही ना काही थोडी आणि ते ॲटोमॅटिक त्यांचे त्यांचे रेडी होऊन जातात. मला उर्वीचे पण केस विंचरायचे, तिचे केस खूप मोठे आहेत आणि तिला खूप हाऊस आहे मोठ्या केसांची. मी नाही म्हणते वाढवण्याचं, पण तिला हाऊस आहे. तर बघू शकता मी इथं पराठे रेडी होऊन गेलेले आहेत आणि मुलांचा आता टिफिन पॅक करून देणार. जास्त काहीच नाही, रोल करून घेणार आणि असे दोन दोन पराठे ठेवून देणार. इथं झाले मुलांचे टिफिन पॅक.
मुलं आता यांना पोट भरून आणि एन्जॉय करून खातील, त्यांचं पोट पण भरून जाणार. आणि इथं आता मी बसणार आहे उर्वीचे केस विंचरायला. मी एका वर्षामध्येच उर्वीच्या केसांची इतकी ग्रोथ केलेली, नाही तर उर्वीचे केस आहेत ना पूर्ण असे ओमच्या केसासारखे होते, छोटे छोटे मी कापून घेतले होते. पण आता ती म्हणे मला वाढवायचे आहेत केस, तर मी त्याच्यासाठी खूप तेल, हेअर मास्क वेगवेगळे लावत राहते उर्वीला. तुम्हाला मी शेअर करणार नक्कीच. आणि ओमची तब्येत आज काही बरी नव्हती, त्याला सर्दी झाली होती, पण तरी स्कूलमध्ये जायला लागतं. तर फ्रेंड्स, मी मुलांना आता व्हॅनपर्यंत सोडून येते. तर व्हिडिओ आवडला असणार लाईक, सबस्क्राईब, बाय.